कोणताही समाज असो, समाज एकत्र येऊन त्या समाजाला खंबीर नेतृत्व मिळाले तर त्या समाजाचे अनेक प्रश्न चुटकीसरशी सुटू शकतात. समाजाच्या संख्येवर नाही तर एकजुटीच्या बळावर प्रश्न सुटतात. शासन, मंत्री, आमदार, खासदार हे सुद्धा त्या एकजुटीच्या असलेल्या समाजाची दखल घेतात. संख्या कितीही असली तरी एकजूट नसेल व सक्षम नेतृत्व नसेल, त्या समाजाचे मोठे तर सोडा, साधे प्रश्नही सुटू शकत नाही, हे यापूर्वी अनेक वेळा सिद्ध झाले आहे. अंबाजोगाई तालुक्यातील पट्टीवडगाव हे गाव, या गावात प्रत्येक समाजाची लोक राहतात. विशेष म्हणजे पट्टीवडगाव जिल्हा परिषद सर्कलने यापूर्वी अनेक नेत्यांना जिल्हा परिषदेचे सदस्य केले. तेच नेते पुढे विधानसभा, विधान परिषदेचे आमदार, मंत्री झाले. पट्टीवडगाव गावात मुस्लिम समाज सुद्धा बहुसंख्येने राहतो. त्या समाजातील नागरिकांचे प्रश्न, त्या समाजातील नागरिकांचे इतर प्रश्न सुटले का नाही माहीत नाही, मात्र जिवंतपणी अनेक समस्याचा सामना करीत या जगाचा निरोप घेतल्यानंतर कब्रस्तानकडे शेवटचा प्रवास करताना सुद्धा समस्येचा सामना करावा लागतो, हे कालच्या घटनेवरून समोर आले आहे. पट्टीवडगाव येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानकडे जायला रस्ताच नसल्याने शेतकऱ्यांच्या बांधावरून मार्गक्रमण करावे लागते. कोणीही शेतकरी अडवत नाही हा भाग वेगळा, मात्र दुर्दैवाने कोणी अडवले तर कब्रस्तानकडे जायचे कसे हा प्रश्न निर्माण होतो. परळी विधानसभा मतदारसंघात हे गाव येते. या मतदारसंघाचे नेतृत्व विद्यमान माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे करतात. यापूर्वी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी नेतृत्व केले आहे. विधान परिषदेचे माजी आमदार संजय भाऊ दौंड यांना सुद्धा याच जिल्हा परिषद सर्कलच्या नावाने असलेले पट्टीवडगाव जिल्हा परिषद सर्कलने जिल्हा परिषद सदस्य केले होते. कब्रस्तानकडे जाण्यासाठी अवघा 500 मीटरचा रस्ता हवा आहे, पांदन रस्ता आहे, तो करायचा प्रशासनाने व वरील तिन्ही लोकप्रतिनिधींनी ठरवले तर अवघ्या 15 दिवसात पट्टीवडगावच्या कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न सुटू शकतो. पट्टीवडगावचा मुस्लिम समाजाचा हा प्रश्न धनुभाऊ, पंकजाताई व संजय भाऊ यांनी एकत्रित सोडवावा अशी मागणी होत आहे. बघूया हे तिन्ही नेतृत्व काय भूमिका घेतात ते.